सध्या सार्वजनिक ठिकाणी तर आहेच, मात्र प्रत्येकाच्या घरी घरी ही गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. यावेळेस सामाजिक संदेश देणारे देखावे सादर केले जात आहेत. ठाण्यातील राबोडी परिसरातील शिरकर कुटुंबियांनी असाच एक सुंदर देखावा सादर केलाय. जागतिक तापमान वाढीवर जनजागृतीवर जनजागृती करण्यासाठी त्यांनी हा देखावा सादर केलाय. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
सध्या जागतिक तापमान हे कमालीचं वाढलेलं पाहायला मिळतंय आणि याचाच परिणाम थेट निसर्गावरती देखील होताना पाहायला मिळतोय. मात्र गणेश उत्सव देखील आलेला आहे, सर्वांच्या घरी बाप्पा विराजमान झालेला आहेत आणि याच बाप्पा समोर अनेक असे प्रश्न मांडणारे आणि अनेक असे देखावे जे आहेत ते सादर होताना पाहायला मिळत आहेत. मी अशा एका देखाव्यासमोर आहे ज्या ठिकाणी बाप्पाच्या बाजूला डाव्या बाजूला जर पाहिलं तर वाढतं शहरीकरण आणि या शहरीकरणामुळे होत असलेला परिणाम, ग्लोबल वॉर्मिंग चं प्रमाण जे आहे ते याच सगळ्या गोष्टींमुळे होताना पाहायला मिळतंय. जेणे जेणेकरून सगळी सर्व जे शहरं आहेत ती कॉन्क्रीटमय झालेली पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्याचा परिणाम कुठेतरी निसर्गावर होतोय. मात्र हेच ग्लोबल वॉर्मिंग जर थांबवायचं असेल तर शहर कसं असावं याचं उत्तम उदाहरण उजव्या बाजूला दाखवण्यात आलेलं आहे. हिरवीगार झाडी, त्याचप्रमाणे सर्व कचऱ्यासाठी रिसायकल करण्यासाठी कशा प्रकारचे व्यवस्था असली पाहिजे हे देखील दाखवण्यात आलेलं आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये झाडं देखील असली पाहिजेत, सर्व सर्व ठिकाणी झाडं असली पाहिजेत, अशा प्रकारचा एक देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. माझ्यासोबत देखावा सादर करणारे आहेत. सर, काय नेमकी संकल्पना होती आणि किती दिवस लागले हे सगळं बनवायला?
अ, संकल्पना याच्या मागची होती की अ, जे मागचे तीन चार वर्ष हीट वेव्ह जसं वाढतंय, म्हणजे गेले गेल्या वर्षी जसं आपण बघितलं टेम्परेचर चाळीस पर्यंत होता, आता यावर्षी फोर्टी फाय टच झाला, तर ते होतं. आणि या देखाव्याला जवळपास पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी गेला.
अशा प्रकारच्या राहणीमानामध्ये जे जागतिक तापमान आहे ते वाढलं जातं. मात्र आपण जर अशा प्रकारची राहणीमाने जर केली तर मात्र हे जागतिक तापमान कमी करण्यास करण्यासाठी एक चांगली मदत निसर्गाला होऊ शकते. अशा प्रकारचा जो संदेश आहे तो या ठिकाणी शिरकर कुटुंबियांनी केलेला आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.